डीकेटीई-मध्ये गणेशोत्सव दोन हजार चोवीस विघ्नहर्ता अंतर्गत महिला सक्षमीकरणाचा जागर. डीकेटीईच्या गणेश उत्सवाचे औचित्य साधत महिला सक्षमीकरण या विषयावर आधारित सजावट व स्त्रींची मूर्ती साकारण्यात आली आहे, जी समाजातील आधुनिक स्त्रीत्वाची शक्ती, कौशल्य आणि बहुप्रतिभांचे प्रतीक आहे. हा देखावा केवळ गणेश उत्सव साजरा करण्यापुरता मर्यादित नसून समाजातील महिलांची सन्माननीय भूमिका अधोरेखित करण्याचा आणि त्यांना अधिक सक्षम बनवण्याचा संदेश देतो. यावर्षीच्या गणेश उत्सवामध्ये ही साकारलेली सहा हातांची देवी सजावटीचे मुख्य आकर्षण ठरली आहे. देवीच्या हातात लॅपटॉप, तलवार, दुधाची बाटली, न्यायाचे पारडे, पीएचडीची पदवी आणि चमचा असे विविध वस्तू दर्शवण्यात आल्या आहेत, ज्याद्वारे आधुनिक महिलांचे अनेक क्षेत्रातील कार्य व जबाबदाऱ्या दर्शवल्या आहेत. देवीचे हे रूप समाजातील स्त्रीची अनेक भूमिका प्रतिबिंबित करते. ती एक आई आहे, शिक्षिका आहे, घराची कारभारीण आहे, तर एक प्रोफेशनल देखील आहे. स्त्री ही जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात आपला ठसा उमटवत आहे आणि स्त्रीच्या या दिव्यत्वाचे प्रतीक आहे, असे या श्लोकांमधून महिलांच्या महत्त्वाचे वर्णन करण्यात आलं आहे. महिलांच्या बहुप्रतिभेचे सादरीकरण डीकेटीईच्या विद्यार्थ्यांनी महिला सक्षमीकरण या विषयावर हलता देखावा सादर केला. या देखाव्यात आधुनिक स्त्रिया कशा प्रकारे आपला संसार सांभाळून विविध भूमिका बजावत आहेत याचे प्रभावी सादरीकरण करण्यात आलं. तसेच महिला संरक्षण क्षेत्रातील महिलांचा गौरव सजावटीसमोर उभारलेल्या सहा स्टँडीजवर विविध क्षेत्रात संरक्षणात निपुण असलेल्या महिलांची माहिती देण्यात आली आहे. सदर उपक्रमास संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, सचिव doctor Sapna Awade, trustee doctor A B Saundattikar, Swanand Kulkarni, Ravi Adke यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शकांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांसह संस्थेचे डायरेक्टर प्राध्यापक doctor L S Admute, day director doctor U J Patil यांच्यासह सर्व विभाग प्रमुख यांचे मार्गदर्शन लाभले. तर विद्यार्थी प्रतिनिधी प्रतीक्षा पाटील, ध्रुव साखरे, स्वालिहा मेस्त्री, व्यंकटेश पाटील, वाहिद नदाफ, प्रेम मगरेवर, श्रीधर कांबळे, पूर्वा पाटील, श्रुती पाटील, अथर्व जमखंडीकर यांनी सदर देखावा साकारण्यास परिश्रम घेतलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.